कोल्हापूर शहरात आणि उपनगरात एकूण चोपन्न उद्यानं आहेत. या उद्यानांमध्ये लहान मुलांसाठी खेळणी बांधण्यात आली आहेत. त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाल्यानं बालचमू उद्यानात जात आहेत. खेळताना अपघात होऊ शकतो. या अनुषंगानं आज आम आदमी पार्टीतर्फे महानगरपालिकेसमोर खेळणी रचून आंदोलन झालं. यावेळी उद्यानांचं लवकरात लवकर सुशोभीकरण करावं अशी मागणी करण्यात आली आहे. शहरात महापालिकेची चोपन्न उद्यानं आहेत. यातील अनेक उद्यानांमधील खेळणी मोडलेली आहेत. रंकाळा परिसरातील उद्यानांमध्ये लहान मुलांसाठी असलेली घसरगुंडी आणि त्याच्या वॉकवेला मोठं भगदाड पडल्यानं ते मुलांना खेळण्यासाठी धोकादायक बनलंय. याबद्दल महापालिका प्रशासनाला अनेक वेळा सांगूनही कार्यवाही होत नसल्यानं आम आदमी पार्टीनं महापालिकेसमोर खेळणी रचून अनोखं आंदोलन केलं. लाल बहादूर शास्त्री उद्यान, सदर बाजार, ताराबाई गार्डन, सिद्धार्थनगरमधील दादासाहेब शिर्के उद्यान, रेड्याची टक्कर इथलं हुतात्मा स्मारक, इंदिरा गांधी बालोद्यान टेंबलाईवाडी, श्रीराम उद्यान कसबा बावडा, शेळके उद्यान मंगळवारपेठ इथली वस्तुस्थिती आप पदाधिकाऱ्यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमोर मांडली. आंदोलनस्थळी घसरगुंडीवर खेळत लहान मुलांनी महापालिकेच्या कारभाराचं विडंबन समोर आणलं. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे. लहान मुलांसाठी असलेली खेळणी जर मोडकी असतील उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली आहे. लहान मुलांसाठी असलेली खेळणी जर मोडकी असतील तर त्यांनी खेळायचं कुठे असा प्रश्न आहे. ही मुले मोडक्या खेळणीवर खेळताना दुखापत झाल्यास महापालिका प्रशासन जबाबदारी घेणार का, अशीही विचारणा आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केली आहे. त्यामुळं मोडकी खेळणी त्वरित काढून त्या ठिकाणी पुढील पंधरा दिवसात नवीन खेळणी बसवण्यात यावीत अशी मागणी आपनं केली आहे. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, अनिल जाधव, समीर लतीफ, राकेश गायकवाड, संजय नलवडे उपस्थित होते.